खोबरं, दाण्याचा कूट, कोथिंबीर, जिरे, मीठ आणि मिरची. दही, अजून थोडंसं दही टाकायचं त्यात. पातळ हवी असेल तर अजून दही टाकायचं, कुणाला पाणी हवे असेल तर पाणी टाकायचं. ही झाली चटणी, उपवासाची चटणी तयार. आता उपवासाची शेंगदाण्याची आमटी करायची आहे. त्यासाठी लागणारे कोथिंबीर, दाण्याचा कूट, खोबरं, मीठ, जिरे, गूळ, मिरची आणि चिंच. जर आमसूल असेल ना तर चिंच नाही घातली तरी चालते. आता आपण हे वाटून घेऊ. त्यात वाटणापुरतं पाणी पण घालायचंय, म्हणजे आमटीचं चांगलं व्यवस्थित बारीक असं वाटलं जाईल. तेल तापत ठेवलंय. जिरे थोडेसे टाकायचे, कारण की आपण वाटणात टाकले, तेल तापलंय का हे बघण्यासाठी थोडेसे जिरे टाकले मी.
आता तेल तापलंय, पण हे वाटण जे केलंय ते त्यात टाकू. आपण साखर, गूळ सगळं काही वाटतानाच टाकलंय. चिंच पण आता छान, ही चिंच आहे, चिंच पण छान त्याच्यामध्ये मुरल उकळल्यानंतर. आपल्याला कन्सिस्टन्सी कशी पाहिजे पाहिजे त्यानुसार आपण पाणी घालू. आता छान उकळी येऊ द्यायची आमटीला. आता करायची आहे काकडीची कोशिंबीर. काकडीच्या कोशिंबीरीसाठी काकडी आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे मी. त्यात आता दही टाकायचे. हे टाकलं दोन ते तीन चमचे दही. दही टाकून झाल्यानंतर दाण्याच्या कूट नंतर सरक मीठ आणि साखर. त्यासाठी घेतलंय तेल.
बाबा, मग तू पाहिजे सगळं करून दे ना.
तेल तापलं की त्यामध्ये टाकायचे जिरे,
बाबा, तुझं दे.
थांबा, मिरची टाकायची,
दोघांना लावून दे.
आता ही फोडणी झाली आहे, ती आता आपण यात ओतून घेऊ. आता करायची आपल्याला साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी मी साबुदाणा भिजलेला साबुदाणा घेतला आहे, छान भिजला आहे तो. त्यामध्ये टाकायची आहे चवीपुरती साखर, चवीपुरतं मीठ. आता तेल कढई गरम करायला ठेवली आहे इकडं, त्यामध्ये टाकते तेल. आता मी यामध्ये कोथिंबीर, जिरे, मिरची आणि आलं याचं वाटण केलं आहे खिचडीसाठी आणि बटाट्याच्या भाजीसाठी. तर आता खिचडीसाठी ते वाटण टाकते. मिरच्या आपल्या चवीप्रमाणे घेऊ शकता, किती तिखट लागतं त्यानुसार. आता हे परतून घ्यायचं व्यवस्थित. काहींना खिचडीमध्ये बटाटे सुद्धा आवडतात, तर उकडलेले बटाटे काही जण टाकतात, काही कच्चे टाकतात. कच्चे टाकले की ते छान तेलावर आधी परतून घ्यायचे, गुलाबी होऊ द्यायचे आणि मग खिचडी करायची. आज काही मी खिचडीमध्ये बटाटे टाकत नाहीये, कारण बटाट्याची भाजी वेगळी करतोय. आता हे छान परतलं गेलंय, वास पण छान येतोय आल्याचा, कोथिंबिरीचा परतल्याचा. आता त्यामध्ये टाकायचा आहे साबुदाणा.
बाबा सोडून दे ना मला.
साबुदाणा छान परतला गेलाय, वाफ पण आली आहे त्याला. आता दाण्याचा कूट टाकायचा त्याच्यावर.
म्याव, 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 म्याव. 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 म्याव, म्याव.
आता व्यवस्थित परतून घ्यायचं हे पण. आणि दाण्याचा कूट करताना तर दाणे व्यवस्थित भाजून घेतलेलेच आहेत. दाण्याचा कूट टाकल्यानंतर सुद्धा थोडीशी वाफ येऊ द्यायची. छान परतून घेतल्या तर याला छान वाफ येऊ द्यायची. मंद आच ठेवलेली आहे मी, म्हणजे साबुदाणा करपणार नाही. आणि खिचडी छान परतली आहे, खिचडी झाली आहे तयार. आता बटाट्याची भाजी करायची आहे, त्यासाठी तेल, कढई तापलेलीच आहे, त्यामध्ये टाकायचे आपलं मगाशी सांगितल्याप्रमाणे कोथिंबीर, आलं, जिरे आणि मिरचीचं वाटण. ते छान परतू द्यायचं. आता हे परतलंय, त्यामध्ये आपण बटाटे टाकू. बटाटे व्यवस्थित परतून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झालंय, त्यामध्ये आता दाण्याचा कूट टाकायचा.
आता त्यामध्ये आपण मीठ आणि साखर टाकू. मीठ चवीपुरतं. साखर ऑप्शनल आहे, कुणाला आवडत नसेल तर टाकली नाही तरी चालते, आमच्याकडे लागते. भाजी तयार झाली आहे. आपण आता नैवेद्याचं ताट तयार करू. त्यासाठी आधी लिंबू, नंतर चटणी,
Tapam.
इथं कोशिंबीर,
Taplam.
इथं बटाट्याची भाजी,
Tapam.
आमटी,
Dindan.
इथं ड्रायफ्रूट्स सगळे आणि राजगिऱ्याची चिक्की,
Abam. Bale. Ambar. Chilb.
इथं खिचडी
Itu.
आणि दही. खिचडीवर आहे ना जरासं खोबरं, ओलं खोबरं टाकूया आणि रताळं. हे झालं महाशिवरात्रीचं नैवेद्याचं ताट तयार.